नमस्कार. UDID कार्डमध्ये सरकारने आणखी केले नवे बदल. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. आता UDID card धारकांसाठी सरकारने काही नियम लागू केलेले आहेत. काय आहेत हे नियम सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. जर आपण या नियमांचं पालन केलं नाही तर आपल्याला मिळणाऱ्या सर्व योजना ज्या आहेत तर त्या बंद होऊ शकतात. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. त्यामुळेच आज आपण सविस्तर माहिती जी आहे तर ती जाणून घेणार आहोत. एवढंच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर वेळ न गमावता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला आपण काही प्रश्न बघूया जे लाभार्थ्यांनी विचारलेले आहेत. त्यानंतर महत्त्वाची अपडेट सर्वात शेवटी आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आजचा पहिला प्रश्न अनिल गोरे जी यांचा आहे. ते आपल्याला विचारतात, सर मी एका सायबर कॅफेमध्ये गेलो होतो, त्यांनी मला सांगितलं की तुमचा जो स्टेटस आहे तर तो इनॲक्टिव्ह दाखवत आहे, आता मी काय करावे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, तुम्ही जो ॲप्लिकेशन स्टेटस बघितलेला आहे तो कोणत्या याच्यावरून बघितलेला आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या UDID कार्डच्या नंबरवरून ॲप्लिकेशन स्टेटस दाखवला असेल तर तो स्टेटस जो आहे तर तो ॲप्लिकेशन सक्सेसफुली असा दिसेल, किंवा तुमच्याकडे जर UDID card आलेला असेल तर UDID dispatch असा तुम्हाला स्टेटस दिसेल. परंतु तुम्हाला स्टेटस चेक करण्याची काही गरज नाहीये. तुम्हाला PWD log in या ऑप्शनवरती क्लिक करायचंय आणि तिथे जे आहे तर ते तुमचं UDID किंवा एनरोलमेंट नंबर आणि तुमची जन्मतारीख आणि छोटासा कॅप्चा 2 1 2 4 अशा पद्धतीचा कॅप्चा टाकायचा आहे. एक्झाम्पल सांगितलंय मी. आणि त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर तुमची सर्व प्रोफाईल, तुमचा फोटो, तुमचे डिटेल्स येतील. साईडला eKYC असा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तिथे तुम्हाला गेट OTP वरती क्लिक करून जे आहे तर ते तुमचं अपडेट करायचं आहे. आता आपण बऱ्याच लोकांचं फ्रीमध्ये कुठलंही शुल्क न घेता आपण बऱ्याच लोकांचे eKYC पूर्ण केलेलं आहे, जे नेहमीच श्रोता आहेत त्यांना कल्पना आहे. तर बघा, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे अनिलजी तुम्हाला मिळालेलं असेल. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न आहे संदीप बारेकर असं त्यांचं नाव दिसतं इथे मला प्रोफाईलला. तर बघा, ते आपल्याला विचारतात, सर माझ्या UDID वरती आधार नंबर चुकीचा आहे, काय करावं? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा संदीपजी, तुम्ही UDID card log in करा, तिथे तुम्हाला आधार नंबर अपडेट नावाचं एक ऑप्शन दिसेल. त्यामध्ये तुम्हाला रिझन, सिलेक्ट रिझन विचारलं जाईल. तिथे आहे की आधी दिलेला नंबर प्रिव्हियस प्रोव्हाइडेड नंबर रॉंग असा ऑप्शन सिलेक्ट करा आणि त्यानंतर पुढे जे आहे तर तुमचा आधार कार्ड नंबर, न्यू नंबर तिथे टाका आणि गेट OTP वरती क्लिक करून OTP द्या, जेणेकरून तुमचा आधार कार्ड नंबर अपडेट होईल आणि तुम्ही तिथून डाउनलोड देखील लगेच करू शकाल, जेणेकरून तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे संदीपजी तुम्हाला मिळालेलं असेल. तुम्हाला आधार कार्ड नंबर चेंज करण्याचं ऑप्शन जे आहे तर ते वेबसाईटवरती दिलेलं आहे, त्यामुळे काहीही चिंता करू नका. पुढील प्रश्न वर्षाजी कुलकर्णी यांचा आहे. ते विचारतात, सर माझे करून द्या ऑनलाईन. तर बघा वर्षाजी, तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा आणि त्यानंतर आमच्या ॲडमिन नंबरला मेसेज करा, जे तुम्हाला मदत करतील. तर आशा करतो की वर्षाजी तुम्हाला तुमचं जे आहे तर ते UDID card कसं अपडेट करायचं याविषयी माहिती मिळाली असेल, म्हणजे तुम्हाला करून द्यायचं आहे असं तुम्ही विचारलंय, त्यामुळे व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा, ॲडमिन नंबरवर मेसेज करा, जेणेकरून ते तुम्हाला निश्चित मदत करतील. पुढील प्रश्न बघूया. पुढील प्रश्न वंदना असं काहीतरी नाव दाखवत आहे, तर ते आपल्याला विचारतात, सर माझ्याकडे अपंग प्रमाणपत्राची झेरॉक्स आहे, चालेल का? मला चालता येत नाही. तर तुम्ही अपंग आहात आणि तुमच्याकडे अपंग प्रमाणपत्र म्हणजे डिसेबिलिटी सर्टिफिकेटची झेरॉक्स आहे, ती चालेल का? कशासाठी चालेल का हे तुम्ही स्पष्ट केलेलं नाहीये. योजनेसाठी ती चालणार, परंतु ते जर ऑनलाईन असेल तरच, इतर ठिकाणी ते चालणार नाही. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल दाखवावं लागतं, त्या ठिकाणी चालणार नाही. ऑनलाईन सर्टिफिकेट आहे का हे देखील एकदा चेक करा. UDID कार्डला सर्टिफिकेट लिंक आहे का, म्हणजे लिंक असणे म्हणजे काही नवीन प्रक्रिया नाही आहे, तर UDID तुमचं आहे का हे एकदा बघा. जर UDID असेल तर त्याची झेरॉक्स चालेल, काहीही अडचण येणार नाही. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. स्क्रीनवरती त्यांचं नाव स्पेलिंग लागूनच असल्यामुळे लक्षात येत नाहीये. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा मी आधार कार्ड अपडेट करतोय तेव्हा Aadhaar number is already exist असा ऑप्शन येतोय तुम्हाला, म्हणजेच Aadhaar is already link with another application असा ऑप्शन शो होतोय. तर अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बघा, काय होतं की बऱ्याचदा तुम्ही दोन फॉर्म भरता. एकदा तुम्ही UDID काढलं असेल, तुम्हाला आलं नाही म्हणून तुम्ही दुसऱ्यांदा काढलं असेल आणि त्यानंतर तुम्ही UDID ते अपडेट केलं असेल, म्हणजेच आधार कार्ड तिथे दिलेलं असेल, त्यामुळे तो जो ॲप्लिकेशन फॉर्म भरला होता दुसरी वेळा म्हणजे सेकंड टाइमला, तर त्याला तुमचं आधार कार्ड लिंक झालेलं आहे आणि त्यामुळे Aadhaar is already link with another application असा स्टेटस येतोय. म्हणजे काय झालंय, तुम्ही काय केलंय, एकदा फॉर्म भरला आणि परत फॉर्म भरला, त्यामुळे ही अडचण झालेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा एक कुठला तरी फॉर्म वेबसाईटवरून हटायला पाहिजे, म्हणजे डिसेबल्ड व्हायला पाहिजे. आता त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला हॉस्पिटलला जावं लागेल, जो तुमचा जिल्हा आलेला आहे दुसऱ्या ॲप्लिकेशनवरती, आणि त्यांना सांगायचं माझ्याकडून चुकून हे झालंय आणि माझं ॲप्लिकेशन डिलीट करा. जर होत नसेल तर अपंग आयुक्त कार्यालय किंवा संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत, स्टेट वाईज एम्प्लॉई आहेत, स्पेशल अधिकारी आहेत प्रत्येक स्टेटचे, त्यांचा तुम्हाला मी नंबर देईल, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि नंतर तुमचं ते ॲप्लिकेशन आपण डिलीट करूया आणि तुम्हाला अडचण जी आहे तर ती सुटेल. परंतु ही खूप मोठी अडचण आहे, याला वेबसाईटवरती जाऊन जे UDID देतात, जे डिस्पॅच करतात त्यांच्याकडेच हे अधिकार आहेत, याला आपण काहीही करू शकत नाही. त्यामुळे थोडा वाट बघा, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा तुमच्या जे संबंधित हॉस्पिटल आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, निश्चित ते मदत करतील. नाही करेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला त्या विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांचा नंबर प्रोव्हाइड करू आणि त्यानंतर पुढील जी आहे तर ती प्रक्रिया केली जाईल. तर आशा करतो तुमच्या प्रोफाईलचं नाव दिसत नाहीये, परंतु तुमचा प्रश्न जो आहे तर तो त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. नमस्कार सर, पूर्वी मी नवी मुंबईला राहत होतो, आता कल्याणमध्ये राहतो, तर काही प्रॉब्लेम येणार नाही ना? अजिबात नाही येणार, कारण तुम्ही जर डिसेबिलिटीच्या खालच्या लाईनमध्ये रीड केलं तर तिथे लावून लिहिलेलं असतं की this certificate is not for address purpose, म्हणजे हे जे प्रमाणपत्र आहे तर ते ॲड्रेस प्रूफ म्हणून वापरता येणार नाही किंवा ॲड्रेसला ग्राह्य धरला जाणार नाही. तर यामध्ये काही अडचण येणार नाही. तुम्ही ॲड्रेस प्रूफ म्हणून आधार कार्ड देऊ शकता, तुम्ही कुठेही राहू शकता, सर्टिफिकेट कुठेही काढू शकता, असं काही नाही. कारण हँडिकॅप जिथे राहतात तिथे त्यांना सर्टिफिकेट काढण्याचा अधिकार कायद्याने 2016चा जो आहे PWD act त्यानुसार जे आहे तर ते अधिकार दिलेले आहे, त्यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे बरेच प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत, परंतु महत्त्वाची माहिती देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि त्याचं उत्तर आम्ही लगेचच देण्याचा प्रयत्न करू. जर तुमच्याकडे काही अडचण येत असेल तर आमच्या टीमशी संपर्क साधा, आम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये, तुमच्या विभागामध्ये डॉक्टरांशी संपर्क साधून तुमचा प्रश्न पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करू. महत्त्वाच्या विषयावरती बोलूया, काय नवीन अपडेट आहे तर बघा, याआधी आपण सांगितलेलं होतं की सरकारने सर्वांना eKYC करायला सांगितलेलं आहे, परंतु अपडेट अशी आहे की सरकारने याआधी काय सांगितलं होतं की तुम्ही अपडेट eKYC करून घ्या, परंतु त्याची तारीख दिलेली नव्हती. परंतु आत्ता जर तुम्ही PWD ची जी वेबसाईट आहे swavalamban.gov.in ती जर वेबसाईट ओपन केली तर तिथे तुम्हाला एक स्पेशल पॉपअप शो होईल, त्यामध्ये लिहिलेलं असेल की प्रत्येकाने त्यांची eKYC करणं बंधनकारक आहे. असं कुठे दिलंय तर वेबसाईटवर दिलेलं आहे. अन्यथा जे आहे तर ते त्यांना सुविधेपासून वंचित राहील, ते लोक जे आहे तर ते सुविधेपासून वंचित राहील. असं जे आहे तर ते eKYC करण्यासंदर्भात जे आहे तर ती अपडेट आलेली आहे. आणि त्यामुळे त्या वेबसाईटवरती याआधी काय होतं की तुम्हाला तारीख दिलेली नव्हती, परंतु आता वेबसाईटवरती स्वतंत्र जे आहे तर ते एक पॉपअप येतोय आणि त्या पॉपअपमुळे आता तुम्हाला बंधनकारक झालेलं आहे. याआधी मी सांगितलं होतं की प्रत्येकाने eKYC करणं गरजेचं नाही, परंतु आता वेबसाईटवरती फायनली त्यांनी नोटीस दिलेली आहे तुम्हाला की प्रत्येकाने करणं बंधनकारक आहे. त्यामुळे आपल्याला EKYC निश्चित करावी लागेल. आता ती कशी करावी लागेल, कुणाला मोबाईलवरून करता येत आहे, कुणाला डेस्कटॉपवरून करता येत आहे, कुणाला येत नाही आहे, कशी करावी लागेल याविषयीचा व्हिडिओ आपण पुढे पाहूया. कारण जर तुम्ही कमेंट कराल तर निश्चितच आपण त्याविषयीचा व्हिडिओ बनवूया. बऱ्याच लोकांना इझी आहे, बऱ्याच लोकांना करता येत आहे, बरीच लोक आमच्याकडे संपर्क साधून फ्रीमध्ये कुठलाही पैसा न देता करून घेत आहेत. त्यामुळे जर आपल्यालाही घरबसल्या करायचं असेल तर आमच्या टीमशी संपर्क साधा. त्यासाठी व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा आणि त्यानंतर आमचे प्रतिनिधी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील किंवा तुम्ही ॲडमिन नंबरवर मेसेज करा, पडताळणी करा की हा ग्रुपचा ॲडमिन आहे का आणि त्यानंतरच तुमचं UDID card त्यांना अपडेट करण्यासाठी द्या. आणि हे निःशुल्क आहे, कुठलेही पैसे यामध्ये घेतले जात नाही आमच्याकडून, परंतु तो नंबर ॲडमिनचा असला पाहिजे आमच्या ग्रुपचा, ठीक आहे. आणि त्याची लिंक, व्हॉट्सॲपची जी लिंक आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आजची माहिती होती. अशाच प्रकारे तुमचे जे प्रश्न आहेत तर ते पुढील व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, त्यामुळे प्रश्न विचारायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.